नव्वद लाख रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर केला. त्याचं भूमिपूजन झालं. माननीय नारायण राणे साहेबांच्या अथक प्रयत्नांनी दोन वर्षापूर्वी नारायण राणे या ठिकाणी आले होते. माझ्या वाढदिवसाला त्यांनी आशीर्वाद म्हणून आपल्या ह्या ठिकाणी मला माझ्यावर भरपूर आशीर्वाद दिला. या ठिकाणी कामं मंजूर झाली. पण हे कामं होण्यासाठी इतका उशीर का लागला? कशासाठी हे आपला इतका मोठा बॅकलॉग आहे? मी आज ह्या गावामध्ये भागामध्ये फिरत असताना लोकांच्या इतक्या मागण्या आहेत, इतक्या रस्ते शिल्लक आहेत, का बरं या भागात झाले? ह्या भागामध्ये बळीराम तात्या काकाजी आमच्या भागावर जाणीवपूर्वक सापत्नाची वागणूक हा भागातला विकास होऊ नये म्हणून दिली. एक मी लहान असताना मला एक आठवत आहे, आमचे नरखेडगावचे भूषण स्वर्गीय माजी मंत्री शहाजीराव पाटील साहेबांचं निधन झालं होतं. निधन झाल्यानंतर मी फार लहान होतो, लहान तरी दहावीला होतो. बाबुराव पाटील तिथे आठवत असेल तर सांगा मला. बाबुराव अण्णा त्या ठिकाणी आले, त्या ठिकाणी एक हात राजन पाटलाचा घेतला आणि एक हात अरुण अण्णाचा घेतला, आणि मी ह्या दोन पोरांच्या मध्ये कधी भेदभाव करणार नाही असं त्या मैताच्या सभेमध्ये त्यांनी बोलताना सांगितलं. त्या बरोबर आहे का माझं काका? हम्म बरोबर आहे ना? मग एक लक्षात घ्या, काय मला सांगायचं आहे, त्यावेळेस बाबुराव अण्णांनी अरुण अण्णा पाटलाचा एक हात घेतला आणि एक राजन पाटलाचा हात घेतला. राजन पाटील सुटाट सुटलाय, सुसाट, अरुण अण्णा आमचा खाली जाईल. याचं कारण काय आहे? तर ह्या नरखेड भागातील नेतृत्व भविष्यामध्ये उमलता कामा नये म्हणून ह्या भागाचा विकास होऊ दिला नाही, ह्या भागातले रस्ते होऊ दिले नाहीत, ह्या भागातल्या लोकांमध्ये लोकांमध्ये भांडणं लावत राहिली. अहो या ठिकाणी एक ब्रिज आपण तुमच्या आपणच्या मलिकपेठचा ब्रिज सतरा वर्ष पिलर उभे होते. उमेश दादाला जिल्हा परिषद सदस्य व्हावं लागलं, त्यावेळेस तो ब्रिज पूर्ण झाला. तो ब्रिज पूर्ण झाला. ह्या भागावर अतिशय म्हणजे जाणीवपूर्वक अन्याय करणारा हे राजन पाटील आणि ह्यांचं एक टोळका आहे. आम्ही ह्या दोघांनी त्यांची खरं तर आज चिटेबाईंनी सांगितलं की त्या जगाला सगळ्याला माहीत झालंय, परंतु त्यांनी अन्यायाला कशा पद्धतीनं न भीता भिताडाला धडक कशी मारतात त्या पद्धतीनं त्यांनी अनगरला धडक मारली. आणि हे नरखेडकरांनी पण आज उमेदवार जिल्हा परिषद झाल्यापासून लोकांच्या मनामध्ये भीती ही अनगरकरांची गेली आहे. राजाभाऊ, आमच्या खरं सांगतो, नरखेड हा पंचक्रोशीमध्ये दोन नद्याच्या मध्ये नरखेड आमचं गाव आहे. एका बाजूला सीना नदी, एका बाजूला भोगवती नदी आहे. तरी सुद्धा आमचं दरडोई उत्पन्न हे अख्ख्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी असेल तर हे नरखेडचं दरडोई उत्पन्न आहे. दोन नद्याच्या मध्ये असलेलं गाव आहे. नदीच्या पलीकडे तुम्ही गेला तर आपल्या पलीकड रोडच्या पलीकडे गेला तर सगळं सुफलाम सुफलाम सगळं सगळं आहे. परंतु आमच्या ह्या भागामध्ये जाणीवपूर्वक दोन नद्या असून सुद्धा कमाल मिळालं नाही. प्रत्येक निवडणूक आली, सीना भगवती कालवा मी करणार. प्रत्येक नेता इथं आला, सीना भगवती कालवा आम्ही करणार. नुसत्या ह्या काल हे ह्याच्यावर आम्ही लोकांनी त्यांना मतं दिली, परंतु काका कधी सीना भगवतीचा क सुद्धा त्यांनी कधी केला नाही. मी दोन वर्षापूर्वी सीना भगवतीचा प्रस्ताव राणे साहेबांच्या मदतीनं तडीस नेण्याचा प्रयत्न करत आलाय. आता आमदार साहेबांना मी सीना भगवतीची कॉपी पण दिली प्रस्तावाची. माझं जाहीर आव्हान आहे, माझं जाहीर आव्हान आहे, सीना भगवती कालव्याचा एखादा कागद राजन पाटलांनी हे सांगावा की ती तुम्ही शासन दरबारी एखादा कागद दिलाय. हा फक्त ह्या भागातल्या लोकांना भूलथापा मारायच्या, ह्या लोकांना येड्यात काढायचं आणि मतं घ्यायची. इतक्या आता आमचं नरखेड भाग आता त्यांच्या भूलथापाला बळी पडणार नाही. ह्या लोकांना कळालंय तुम्ही आता आम्हाला फसवताय, आता आमचा मतदार त्यांना फसणार नाही. भविष्यामध्ये लवकरच सीना भगवतीचा प्रकल्प आपण पूर्ण करू. नक्की सिद्धेश्वर कृपेने आम्हाला त्याला यश येईल. ह्या ज्यावेळेस हा प्रकल्प पूर्ण होईल, हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर ह्या लोकांच्या जीवन मरणाचे सगळे प्रश्न या ठिकाणी सुटतील. आज ब्रिजमुळे बऱ्यापैकी प्रश्न सुटतील. आपण ह्या ठिकाणी लाईटचा प्रश्न संपवतोय. आज उपजिल्हा रुग्णालयासारखा सगळ्यात मोठा आपल्या इथं दवाखाना सोलापूर जिल्ह्यातला एकशे पासष्ट कोटी रुपयाचा मंजूर आहे. आज जागेचं हस्तांतरण ह्या ठिकाणी राहिले, तो पण आता लवकरात लवकर या ठिकाणी मंजूर होणार आहे. त्याचबरोबर आपण मानेगाव मालवंडी मार्गे ह्या खुनेश्वर खुनेश्वर मार्गे सोलापूर असा चारशे कोटीचा रस्ता प्रस्तावित आपण केलाय. त्याला पण लवकरात लवकर आपण आपल्या पाठपुराव्याने यश मिळेल, जेणेकरून आपल्या भागातला पाणी, लाईट, वीज विजेसाठी पण आपण या ठिकाणी भांडतोय. चांगलं पोलिटिशियन आपण या ठिकाणी करतोय. अशा सगळ्या गोष्टीचा विकास या लोकांना, इथल्या लोकांचं जीवनमान बदलण्यासाठी, जीवनमान लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी आणि ही गुलामगिरी घालवण्यासाठी आम्ही या ठिकाणी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलोय. तुम्ही मला सगळ्यांनी आशीर्वाद द्या. आम्ही तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू आणि एवढी इच्छा व्यक्त करतो आणि तुम्हाला प्रश्न विचारतो, मी उद्या जिल्हा परिषदला उभं राहू का प्रामाणिकपणे? धन्यवाद. Thank you.